नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तुळशी विवाहापासून शुभ कार्यांना सुरुवात होते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजात्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशीला श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकत्र करण्याची परंपरा आहे. आता आपण तुळशी विवाह कसं करतात ते पाहूयात. सर्वात प्रथम आपण दिवा लावून घेऊयात. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करूयात. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामध्ये अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजात्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुळशी विवाह हे एक व्रत मानले गेलेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फळ मिळते असे मानले जाते. आता आपण गणपतीचा पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करून घेऊयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभिषेक करताना या मंत्राचा उच्चार करावा. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाला नागिनीच्या पानावर स्थापित करून घेऊयात. गणपतीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. गणपती पूजन झाल्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापन करण्यापूर्वी तांदळाच्या साहाय्याने फूल अथवा स्वस्तिक काढावा. या ठिकाणी मी कलशमध्ये स्वच्छ पाणी भरून घेतलेले आहे. त्यामध्ये गोमूत्र, 1 रुपयाचे नाणे, सुपारी, हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण केलेले आहे. 5 नागिनींच्या पानांवर श्रीफळाला स्थापित करून घेतलेले आहे. श्रीफळाला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण केलेले आहे. आता आपण श्रीकृष्णाचा पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करणार आहोत. अभिषेक करताना ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करावा. तुळशी मातेचा विवाह शालिग्राम रूपात भगवान विष्णूशी झाला आहे. असे मानले जाते की तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान शाळीग्राम आणि माता तुळशीची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. तुळशी विवाह केल्याने भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न होतात असेही मानले जाते. या ठिकाणी मी बाळकृष्णाला नवीन वस्त्र परिधान केलेले आहे. शाळीग्रामाला तांदूळ अर्पण केला जात नाही तर त्याला तीळ अर्पण करावे. बाळकृष्णाला अष्टगंध, तीळ आणि फूल अर्पण करूयात.
हिंदू धर्मानुसार तुळशीला पूजनीय मानलं जातं. तर शास्त्रानुसार तुळशीची पूजा केल्याने आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्याने घरात सुखशांती टिकून राहते. तसेच घरातील आर्थिक स्थिती देखील चांगली राहते. तुळशी विवाह केल्याने जीवनात येणारे अडथळे दूर होतात, तर पती पत्नीच्या नात्यात जिव्हाळा वाढतो, नातं घट्ट होतं. या ठिकाणी मी तुळशीच्या जवळ उसाचा मांडव तयार करून घेतलेला आहे. तुळशीची पूजा करण्यापूर्वी तुळशीला पंचामृत आणि पाणी वाहावे. दुधात भिजवलेली हळद भगवान शाळीग्राम म्हणजेच बाळकृष्णाला आणि तुळशी माताला लावावी. तुळशी मातेला हळद ही चढती लावावी. हळद लावल्यानंतर तुळशीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. चढती हळद म्हणजे खालून वरच्या दिशेला लावावी. त्यानंतर तुळशी मातेला बांगड्या भराव्यात. भगवान श्रीकृष्णांची मूर्ती लहान असल्यामुळे त्यांच्या बाजूलाच मी मुंडावळ्या ठेवलेल्या आहेत. तुळशी मातेला मुंडवळ्या लावून घेऊयात. मुंडावळ्या लावल्यानंतर तुळशी मातेजवळ सरस्वती मातेचे चित्र असलेलं बाशिंग ठेवावे आणि बाळकृष्णाजवळ गणपती बाप्पाचं चित्र असलेलं बाशिंग ठेवावे. त्यानंतर बाळकृष्णाला आणि तुळशी मातेला वस्त्रमाळ अर्पण करावी. माता तुळशीला सर्व सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे आणि लाल चुनरीही अर्पण करावी. त्याचबरोबर भाजी, मुळा, बोर, चिंच, हरभरा, आवळ्यासह इतर पूजेच्या साहित्यासह भोग अर्पण करावा. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने दारिद्र्य दूर होते आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. तसेच अखंड सौभाग्याचं वरदान हवं असल्यास तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला 16 शृंगार चढवावे. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीभोवती 7 वेळा परिक्रमा करावी. हिंदू धर्मात कन्यादानाला महादानाच्या श्रेणीत स्थान देण्यात आले आहे. असे मानले जाते की जी लोक तुळशी विवाहाची परंपरा पाळतात त्यांना कन्यादानासारखेच फळ मिळते. पौराणिक कथेनुसार जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव शक्य नाही हे देवतांना कळूनही चुकले. म्हणून भगवान महाविष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्याचेच रूप धारण करून त्याच्या महाली जाऊन वृंदेचे सत्व हरण केले. सती वृंदा हीच पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली. तेव्हा तिचे महात्म्य वाढवण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केले. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. श्री विष्णूला तुळस अतिप्रिय असल्याने तिला हरिप्रिया देखील म्हणतात. अशा प्रकारे तुळशी मातेची ओटी भरून त्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. देवाला धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा.
तुळशी विवाहाच्या वेळी बाळकृष्णाचे मुख पश्चिमेकडे असावे आणि तुळशी मातेचे मुख हे पूर्वेकडे असावे. त्यानंतर दोघांमध्ये आंतरपाठ धरून सगळ्यांना अक्षता वाटाव्यात. मंगळाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा आणि उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी द्यावी, अन्यथा घरातील पती पत्नीनेही केली तरी चालेल. बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणी, मंगळसूत्र, ओटीचे आणि इतर साहित्य उपवर मुलगा वाहील. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पण केला तरी चालतो. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.